रामकृष्ण हरी. आज बीजेचा दिवस म्हणजे तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले तो दिवस. सदैव वैकुंठाला जाणे म्हणजे काय हो? लोकांचं शरीर संपतं, आयुष्य संपतं, पण इच्छा उरतात, इच्छा अपूर्ण राहतात. तुकोबारायांचं तसं नाही आहे. तुकोबारायांच्या आध्यात्मिक क्षेत्रातील सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत आणि तुकोबाराय आता त्यांचं आयुष्य उरलेलं आहे आणि देवाला ते प्रार्थना करतात की देवा आता तू मला येऊन घेऊन जा. म्हणून तुकोबाराय तुकोबारायांच्या शब्दात म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, सोहळा तो झाला अनुपम्य. असं मरण ह्यापूर्वी पहिल्यांदा कुणालाही आलं नव्हतं. खरं तर हे मरण अमरण अमर होण्यासारखं आहे. आपण मेलो तर आपल्या आत्म्याच्या शांतीसाठी आपल्याला पूजा कराव्या लागतात. तुकोबारायांच्या भक्तीमध्ये आणि आपल्या भक्तीमध्ये अंतर काय हो? आपणालाही देव आवडतो, तुकोबारायांनाही देव आवडायचा, पण थोडासा फरक आहे. तुकोबारायांना देवच आवडायचा, आपणाला देव आवडतो आणि देवासोबत इतरही गोष्टी आवडतात. तुकोबारायांना देवच आवडायचा. तुकोबारायांच्या गाथ्यामधून आपणाला शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. तरुण पिढीसाठी सांगायचं म्हटलं तर तुकोबाराय म्हणतात, मोल देवनिया साठवावे दोष, नटाचे ते वेश पाहुनिया. ह्याचा अर्थ काय? मोल म्हणजे पैसा, आणि तो पैसा देऊन आपण काय करतो? दोष विकत घेतो, म्हणजे व्यसन विकत घेतो. आणि का विकत घेतो? कारण नटाचे ते वेश पाहून या. कुठल्या तरी हिरोने विमलची जाहिरात केली, बोलो जुबा केशरी. किती सुंदर पकडलं तुकोबारायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आजचं हे व्यसनाचं प्रकरण. मोल देवनिया साठवावे दोष, नटाचे ते वेश पाहूया. याबद्दलच नाही तर आज आपण संविधानात मूलभूत अधिकार पाहतो, सर्वधर्म समभाव पाहतो. तो तुकोबारायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी किती सुंदर शब्दात मांडला. तुका म्हणे एका देहाचे अवयव, भेदाभेद धर्म अमंगळ. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद धर्म अमंगळ. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. कोणत्याही जीवाचा मत्सर घडू नये.
हेच देवाचं पूजन आहे. कोणाबद्दल मनात वाईट भावना असू नये, हेच देवाचं पूजन आहे. आणि तुकोबाराय म्हणतात आपण सर्व एका देहाचे अवयव आहोत. ते भेदाभेद पाळणं म्हणजे माणुसकीला धरून नाही. तुकोबारायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी सांगितलं. आणखी बोलायचं झालं तर आजकालच्या परमार्थात पसरलेल्या भोंदूपणाविषयी तुकोबारायांनी किती तीक्ष्ण कटाक्ष केला. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा. जर भगवं वस्त्र पाहून तू पाया पडत असशील, भगवा रंग एखाद्याच्या अंगावर आहे पाहून जर तू पाया पडत असशील तर म्हटले तुकोबाराय म्हटले रस्त्यावर फिरणारा कुत्रा पूर्णच भगवा आहे ना, त्याच्याही पाया पडशील का? बघा किती सुंदर शब्द आहेत. आणखी शब्दात सांगायचं झालं, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणे ती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाप, डावनी वैराग्याच्या कळा भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळोतयाची संगती. अंधश्रद्धेवर सुद्धा तुकोबारायांनी किती घाला केला. एखाद्या स्त्रीला मूल होत नसेल तर तिने नवस बोलावा, ही अगोदरची प्रथा. नवसे कन्यापुत्र होती मग कायास करणे लागे पती. जर नवस केल्यानेच मूल हो मूलबाळ होत असेल तर नवरा करण्याची गरजच काय, तुकोबारायांनी त्या स्त्रियांना सांगितलं. म्हणजे किती मोठा हा संदेश तुकोबारायांनी दिलाय, किती मोठं त्यांचं तत्वज्ञान त्या काळात होतं. आजच्या ह्या बीजेच्या निमित्ताने आपण सर्वांनी तुकोबारायांना एकदा मनोभावे वंदन करूया आणि शपथ घेऊया की त्यांचा एक तरी अभंग आपणाला पाठ असावा. चार हजार अभंग आहेत त्यांचे. प्रत्येक अभंगातून आपणाला जीवनाचं तत्वज्ञान शिकायला मिळतं. रोज आपण त्यांचे चार शब्द तरी वाचूया, आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.